नमस्कार, मी शोभा जाधव. आज आपण खूप सोपी अशी रेसिपी बघणार आहोत. तर ह्या भाजीबद्दल असं सांगायचं आहे की ही ही भाजी ना गावीच बनवली जाते आणि अगदी सोपी भाजी आहे. जेव्हा आम्ही कधी गावी जातो तर तेव्हा आम्हाला ही भाजी खायला मिळतेच मिळते. तर आज आपण बनवणार आहोत सांडग्याची भाजी. हे सांडगे वाळवणाचा प्रकार आहे. तर ते बनवलं जातं मूग डाळ आणि चणा डाळ असे थोडंसं त्याचं प्रमाण आहे, ते एकत्र करून त्याच्यात तिखट, मीठ, हळद वगैरे सगळं टाकून वाटून आदल्या दिवशी भिजत घालून असं त्याचा प्रकार आहे. आणि दुसऱ्या दिवशी ते असं हाताने तोडतात आणि हे ते सुकवून ठेवतात डब्यामध्ये भरून. म्हणजे जेव्हा काही भाजीला काही नसेल किंवा अर्जंट काय भाजी संपली असेल घरातली किंवा आणायला कोणाला वेळ नसेल तर ही भाजी ते पटकन बनली जाते. तर आता आपल्या शहरामध्ये पाहुणे आले तर आपण खूप पूर्वतयारी करतो की मार्केटमधून हे आणा ते आणा, परत त्यांना व्यवस्थित सगळं झालं पाहिजे, व्यवस्थित जेवण पुरलं पाहिजे. तसं गावी असं काही नसतं. आपण दोन वाजता पोचलो, अडीच वाजता ते आपल्याला ताटावर बसवतात. तर हे प पटकन ही अशी पटकन बनणारी ही अशी भाजी आहे. याला सांडग्याची भाजी म्हणतात किंवा गावी वडेसुद्धा म्हणतात. तर वड्याची भाजी किंवा सांडगे पण म्हणूया आपण. सांडगे सगळ्यांना परिचित असा शब्द आहे. तर ह्याची आपण आता भाजी बनवतोय. तर मला आता साहित्य असं लागणार आहे, एवढे ताटलीभर वडे मी घेतलेले आहे. त्यानंतर पाच ते सात लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहे आणि थोडी थोडीशी अशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आणि बाजरीचं पीठ मला लागणार आहे एक ते दीड चमचा टेबलस्पून. ह्या स्पूनने मी मोजलेलं आहे. इथे ए एक ते दीड चमचा असा गच्च भरून घेतलेला आहे, म्हणजे तेवढं मला बाजरीचं पीठ लागणार आहे. आणि फोडणीसाठी मला जिरं मोहरी जिरं मोहरी थोडंसं हिंग आणि चवीनुसार मीठ एवढं मला काही सगळे साहित्य लागणार आहे. तर चला आता आपण कृतीला सुरुवात करूया. बघू शकता इथे मी गॅस पेटवलेला आहे. इथे आपण कढई ठेवायची आहे. थोडासा मीडियम मीडियम करायचा आहे. इथे थोडंसं तेल टाकायचं आहे, एक चमचाभर अंदाजे, आपण भाजीला पण तेल वापरणार आहोत. आणि खूप अशी छान लागते भाजी, पटकन पण होते आणि छान पण लागते. तर आता तेल गरम होत होत आहे, बऱ्यापैकी तेल गरम झालेलं आहे. तर आता हे आपण सांडगे भाजून घेणार आहोत. आमच्याकडे जास्त करून वडेच म्हणतात, त्यामुळे मग मी वडेच म्हणते. असं तेलावर आपण आता ह्याला परतून घेणार आहोत. तर हे भाजताना पण इतका छान सुगंध येतो की आता छान सुगंध सुटलाय. तर मी आता हे असे छान खरपूस भाजून घेणार आहे. बघू शकता छान असे खरपूस भाजले गेलेले आहे. तर ह्याला मी आता एका ताटलीमध्ये काढून घेते.
बघू शकता ह्या ताटलीमध्ये मी भाजून काढलेले आहेत सांडगे. आता याच्यात आणखीन आपल्याला थोडंसं अर्धा चमचा असं तेल टाकायचं आहे. तेल पण आता कढई गरमच आहे त्यामुळे तेल पटकन गरम झालं आहे. बाजरीचं पीठ आपण भाजून घेणार आहोत. हे पण आता मी छान भाजून घेते. बघू शकता इथे पण मी छान पीठ भाजून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे हे पीठ पण आपण एका छोट्याशा वाटीत काढून घेते. बघू शकता बाजरीचं पीठ पण मी भाजून आणि एका वाटीमध्ये काढून ठेवलेलं आहे. आता आपण फोडणी करायची आहे भाजीला. इथे आता परत आपण गॅस पेटवतो आहोत. तीच कढई वापरायची आहे म्हणजे सगळी भांडी जास्त खराब नाही होत. इथे आता आपण पाव वाटली असं तेल टाकणार आहोत. इथे मी तांब्या भरून पाणी पण घेतलेलं आहे. आपल्याला पाणी लागेल, ग्रेव्ही करायची आहे कारण तेल गरम होत होत आहे. थोडं तेल आता छान बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आपण गॅस कमी करूया. मोहरी टाकायची आहे. अर्धा चमचा अशी मी मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडलेली आहे. आता आपण जिरं घालूया. अगदी थोडंसं चिमूटभर असं हिंग घालूया. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या त्या पण आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. फोडणी छान हलवून घ्यायची आहे. यात ऑलरेडी आपण सांडगे करताना आपलं तिखट वगैरे असतं त्यामुळे आपण इथे थोडं कमी बेतानेच घालायचं आहे. हलकासा एक चमचा मी काळा मसाला घेतलेला आहे. थोडीशी अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट अगदी पाव चमचा, कारण ऑलरेडी आहे आपल्याकडे. वड्यांमध्ये हे सगळं साहित्य असतं. मीठ पण थोडं बेतानेच घालायचं आहे. असं तळल्यासारखं करायचं आहे आणि त्यात आपण सांडगे टाकणार आहोत. ते असं छानपैकी हलवून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये मी आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी इथे जवळजवळ मी अर्धा ते पाऊण तांब्या पाणी घातलेलं आहे. एवढं आम्हाला म्हणजे आवश्यक आहे. जेवढं आपल्याकडे भाजी हवी असेल त्याप्रमाणे आपण ग्रेव्ही केली तर चालणार आहे. थोडासा गॅस मी वाढवलेला आहे आणि चवीनुसार आपण आता मीठ घालतो. मीठ पण अगदी मी थोडंसं कमीच घातलेलं आहे, कारण अजून थोडंसं घालूया, कारण सांडग्यांमध्ये ऑलरेडी मीठ असतं.
आता भाजी आपण असं छान हलवून घेणार आहोत. आता भाजी तीन ते चार ते पाच मिनटं उकळू द्यायची आहे. तोपर्यंत आपण जे बाजरीचं पीठ घातलेलं आहे त्याची मी आता इकडे ग्रेव्ही बनवून घेते. याच्यामध्ये पाणी मिसळायचं आहे आणि ती ग्रेव्ही नंतर आपण मिक्स करणार आहोत. तर भाजी उकळेपर्यंत आपण ह्याचं तयार करून घेऊया. बघू शकता ह्यात पाणी घालून आणि असं थोडंसं असं कालवून घ्यायचं आहे पीठ. तर इथे मी आता कालवून तयार ठेवते. भाजी आपली उकळू देऊया पाच ते सात मिनटं, म्हणजे ते वडे असे शिजल्यासारखे झाले पाहिजे. आणि कोथिंबीर नंतर उकळून झाल्यानंतर मग आपण कोथिंबीर घालणार आहोत. तर आता भाजी आपण उकळू देऊया. तर बघू शकता पाच मिनटं झालेली आहे आणि छान आपले हे सांडगेसुद्धा शिजले शिजलेले आहेत. तर ते असं थोडेसे आपण दाबून बघायचे. तर ते मी दाबून बघितलेले आहेत, तर छान शिजलेले आहे. आता ह्या स्टेजला आल्यानंतर ही जी आपण ग्रेव्ही बाजरीच्या पिठाचे कालवून ठेवले ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि परत एकदा आपण हलवून घेणार आहोत. परत त्याला दोन ते तीन मिनटं आपण उकळणार आहोत. आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर मी ह्याच्यावर टाकली. कोथिंबीर ऑप्शनल आहे, अवेलेबल असेल तर टाकायची, नाही टाकली तरी चालणार आहे. त्याला तर आपण छान हलवूया. तर एक ते दोन मिनटं आपण याला शिजू, म्हणजे थोडासा असा दाटसरपणा येतो बाजरीचं पीठ कालवून टाकल्यामुळे आणि चवसुद्धा थोडीशी वेगळी येते. बघू शकता एक मिनिट झालेलं आहे आणि भाजी पण छान अशी आळून आलेली आहे, म्हणजे थोडी घट्टसर झालेली आहे. तर आपण आपली वड्याची भाजी तयार आहे, सांडग्याची भाजी तयार आहे. वडे म्हणा किंवा सांडगे म्हणा सेमच आहे. तर आता आपण गॅस बंद करणार.
बघू शकता, सांडग्याची भाजी आपली तयार आहे आणि ज जशी गावी बनवतात त्याच पद्धतीने मी दाखवलेली आहे. तर ही भाजी पोळीसोबत आणि भाकरीसोबत अतिशय सुंदर लागते. तर नक्की करून बघा, वेगळी अशी ही रेसिपी आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.